तुम्ही म्हणालात की आम्ही राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमुक्त करू आणि ते तुम्हाला द्यावं लागणार आहे कारण तुम्ही तुमच्या जाहीरनाम्यामध्ये महायुतीच्या जाहीरनाम्यामध्ये याचा उल्लेख आहे की आमचा सात बारा एकदा सरसगट कोरा झाला पाहिजे आणि आमचं कर्ज माफ झालं पाहिजे साधारणतः महाराष्ट्रावर आजच्या घडीला आठ लाख ते नऊ लाख कोटीच कर्ज आहे आणि आपण लाडकी बहीण योजना आणली त्याच्यावर शेचाळीस हजार कोटीचा अतिरिक्त भार म्हणण्यापेक्षा तो भार अर्थव्यवस्थेवर पडणार आम्ही त्याचं काही लोकांनी स्वागत केलं तुम्ही नंतर पंधराशेवर एकवीसशे आणायचा निर्णय घेतला आणि ते तुम्हाला द्यावं लागणार आहे कारण तुम्ही तुमच्या जाहीरनाम्यामध्ये महायुतीच्या जाहीरनाम्यामध्ये याचा उल्लेख आहे ते कधी देणार पंधराशे देणार की एकवीसशे देणार महाराष्ट्रातील जनता आणि लाडक्या बहिणी आमची वाट बघत आहे परंतु यामध्ये अध्यक्ष महोदय साधारणत यामध्ये राज्यावर पंचावन्न ते अठ्ठावन्न हजार कोटी रुपये अतिरिक्त ताण वाढलेला अध्यक्ष महोदय आणि तुम्ही हे योजना आणत असताना दोनशे कोटीच्या पेक्षा अधिक जाहिरातीवर खर्च केला गेला जाहिरातीवर हे पैसे उडवले गेले आणि याबरोबरच तुम्ही म्हणालात की आम्ही राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमुक्त करू महाराष्ट्रातील शेतकरी नव्या सरकारकडे डोळे लावून बसलेला अध्यक्ष महोदय आज जरी कर्जमाफी करतो म्हटलं तीन लाख रुपयापर्यंतचा तरी चाळीस हजार कोटी रुपये यासाठी लागणार आहे आणि सरकार ते कधी देणार आहे याचा उल्लेख राज्यपाल महोदयांच्या अभिभाषणामध्ये दिसलेला नाही अध्यक्ष महोदय हे खेदानं म्हणावं लागतं खर तर राज्यपाल महोदय ज्यावेळेस मुद्दे मांडतात का बरोबर नाही ते अध्यक्ष महोदयांनी सांगितलं आमचा वेळ आम्हाला किती द्यायचा चिठ्ठी दिली हो बसून बोलायच नाही माझा आवाज बिना माईकचा आहे त्यामुळे मला माईक असेल तरी फरक पडत नाही नसेल तरी विनंती अध्यक्ष महोदय याचा उल्लेख माननीय राज्यपाल महोदयांच्या भाषणामध्ये अपेक्षित होता जर तुमची नियत साफ असती सरकारची सरकारला देण्याची इच्छा असती तर त्याचा उल्लेख राज्यपाल महोदयांच्या भाषणामध्ये निश्चितपणे दिसला असता अध्यक्ष महोदय पण दुर्दैवानं त्याचा उल्लेख आम्हाला दिसला नाही अध्यक्ष महोदय गेल्या अडीच वर्षामध्ये राज्याची आर्थिक शिस्त बिघडवण्याचं काम झालं अनेक योजना आणल्या लाडका भाऊ आणला तरुणांना आणलं त्यांना पण तीन महिन्यापासून दहा हजार रुपये जे काही ठरवलं गेलं होतं अध्यक्ष मोदय तीन महिन्यापासून मिळाले नाही लाडकी बहीण योजना आणली तुम्ही जे आर काढला त्या जे आर मध्ये असं म्हटलंय की यातील दिलेले पैसे कुठलेही त्या बहिणीवर असलेल्या कर्जाची परतफेड म्हणून कापलं जाणार नाही मी एक उदाहरण देतो अध्यक्ष मोदय निर्मला नारायणराव चर्पे व एकोणसाठ वर्ष राहणार मोठा भांडी बाजार पानशेवाडा वरुड जिल्हा अमरावती या महिलेच्या खात्यातून लाडकी बहिणीचे पैसे गोळा झालेत आणि बँकेने ते सर्व पैसे बँकेच्या कर्जामध्ये वरती करून घेतले मग तुमच्या या जेआरचा काय अर्थ आहे तुम्ही कोणासाठी काढला हा जी आर कशासाठी काढला हा दाखवण्यासाठी आहे की इम्प्लिमेंट करायसाठी आहे याची अंमलबजावणी होत नसेल सांगितलंय या महिलेला जर तुमची लाडकी म्हणून पैसे दिलेत आणि कर्जामध्ये डुबली असेल हे एक उदाहरण आहे असे मला अध्यक्ष अध्यक्ष महोदय महोदय शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या विषयामध्ये सरकारच्या समोर आव्हान आहे शेतकरी मराठवाड्यातले विदर्भातले आत्महत्या करतात पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा काही जिल्ह्यामध्ये कायमस्वरूपी दुष्काळ असणारे तालुक्या आहेत आणि सरसगट शेतकऱ्यांचं कर्ज माफ होईल कारण आपण ती घोषणा केलेली आहे राज्यभरामध्ये मीडियामध्ये टी व्हीमध्ये सोशल मीडियामध्ये लोकांनी बघितलंय आणि महाराष्ट्रातला शेतकरी आता राज्य सरकारकडे आणि विशेष करून देवेंद्रजी फडणवीस आहेत अजितदादा पवार आहेत एकनाथराव शिंदे साहेब आहेत की आमचा सा सात बारा एकदा सरसगट कोरा झाला पाहिजे आणि आमचं कर्ज माफ झालं पाहिजे अशा प्रकारची महाराष्ट्रातल्या आत्महत्या करणाऱ्या जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये शेतकरी कर्जमाफीची वाट पाहत आहेत कर्जमाफी शेतकऱ्यांची सरसगट एकदा होणं आवश्यक आहे अशा प्रकारची आपल्या मार्फत माझी सरकारला नम्र विनंती आहे